अकोला जिल्ह्यातील अकोट येथील श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या तीनशे पंच्याण्णव्या जन्मोत्सवानिमित्त छत्रपती shivajimaharaj यांना मानवंदना म्हणून गेल्या चार दिवसापासून विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. शिवजयंतीनिमित्त शिवकालीन लोककला या कार्यक्रमाच्या माध्यमातून समारोपीय कार्यक्रम पार पडलाय.
आज आमच्या कॉलेजमध्ये जो लोककला प्रकार दाखवलेला आहे तो खूपच सुंदर आहे आणि आमचे जे प्रिन्सिपल सर आहेत डॉक्टर सुनील अ, पांडे सर यांनी खूप सुंदर हा इनोव्हेटिव्ह असा आमच्यासाठी ठेवलेला होता. आम्ही जे आधी कधीच बघितलेलं नव्हतं, म्हणजे यूथ्समध्ये आम्ही कधी बघतच नाही असं. आणि ते त्यांनी आज जे बोलावले हे सर्व लोककला करणारे लोक, खूप छान वाटलं आम्हाला आणि काहीतरी नवीन अ, अ, नवीन दिसलं आणि खूप छान.
सुमारे पंधराहून अधिक शिवकालीन लुप्त होत असलेली लोककला यावेळी प्रस्तुत करण्यात आली. महाराष्ट्राचे धार्मिक, सामाजिक आणि सांस्कृतिक जीवन समजून घेण्यासाठी लोककला अत्यंत उपयोगी ठरत असताना पारंपरिकता हे लोककलांचे प्रमुख गुणवैशिष्ट्य असते, कारण परंपरेशिवाय लोककला संभवत नाही. जात्यावरची गिरणी, वासुदेवाला, ठावा भजन, किरंगी वाद्य, झेंडवाई, डाईक भजन, रानभजन, खापऱ्या इत्यादी लोककलांचे सादरीकरण श्री शिवाजी कला वाणिज्य व विज्ञान महाविद्यालय अकोट येथे छत्रपती शिवरायांच्या तीनशे पंच्याण्णव्या जयंतीनिमित्ताने करण्यात आले. यासोबतच ठावा भजन, किंगरी वाद्य, गोंधळ ही सादर करण्यात आले. लुप्त होत असलेली लोककला जिवंत ठेवण्याकरिता विद्यार्थ्यांमार्फत हा आयोजन करण्यात आले आहे. चलमुक्त होत असलेली लोककला पावन युवा पिढीला सुद्धा आनंद झालाय.
अ, शिवकाळामध्ये अनेक लोककला विकसित झालेल्या होत्या. आधुनिक काळामध्ये ह्या लोककला लोप पावत आहेत, हे कलाकार दिसेनासे होत आहेत आणि म्हणूनच विद्यार्थ्यांना या माहिती व्हावी या लोककलेची, म्हणून वेगवेगळ्या लोककला श्री शिवाजी कला वाणिज्य आणि विज्ञान महाविद्यालय अकोट येथे सादर करण्यात आलेल्या आहेत. या लोककलेमध्ये झेंडवाई, डाईक, खापऱ्या, अ, अशा अनेक किंगरी, अशा अनेक लोककलांचा समावेश करण्यात आलेला आहे.
त्यांच्या सर्व चमूंना
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र मेल या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.